You're watching Ahmednagar City Channel.
आज या ठिकाणी वार्ड क्रमांक 13 मधील ईदगाह मैदान येथील उर्दू शाळेजवळ हे गटारीचे घाण पाण्याचे तळे साचलेले आहे. या शेजारी लहान मुलांची शाळा आहे आणि नागरिकांची वस्ती आहे. शेवगाव नगर परिषदेच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना आमची विनंती आहे की आमचा हक्काचा रस्ता तेथे लवकरात लवकर करण्यात यावा आणि या घाण पाण्याचा बंदोबस्त करावा. सर्व नागरिक आणि शाळेतील मुले यांना त्रासाला कंटाळून गेली. काल एक मुलगा त्या साचलेल्या पाण्यात पडला. जर भविष्यात पुन्हा काही विपरीत आणि अघटित घडले, जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण? पाण्यामुळे परिसरात डासांचे प्रमाण वाढून मलेरिया तापाचे, झिंकसारखे नवीन आजाराचे प्रादुर्भाव वाढलेले बातम्या टीव्हीवर, वर्तमानपत्रात झळकत आहे. स्थानिक रोगराई आजार पसरत चाललेले आहेत, तरी प्रशासनाने लवकरात लवकर दखल घेऊन या समस्यांवर समाधानकारक उपाययोजना करावी ही विनंती.
प्रशासन काय करतंय, सगळ्या नागरिकाला धरून आणि काम चुकरपणा नुसतं यायचं आणि सांगायचं आणि बाकी संपलं.
कुठे मी आलो ईदगाह मैदान घरी मी.
आणि पट्टी भरा, हे पट्टी भरून आम्ही कसं काय भरणार?
कुठे?
आता लगेच लगेच
ऐका ना,
हा या घराकडे या.
आमच्याकडे पैसे आहे का?
पोरांकडे माईक द्या.
या लोकांना बघा तुम्ही, मच्छर इथं किती लोक पडतेत, गाड्या जायना, म्हातारे माणसं आहे नमाजला बी यायचंय, त्याच्याकरता प्रशासक एकदम दुर्लक्ष करून राहिले.
पोरांनी सांगितलं की लवकरात लवकर आमचं बरं का, आमचा रस्ता हक्काचा रस्ता करण्यात यावा.
फक्त येऊन येऊन फक्त भेटत येत आणि झालं संपलं. आणि शाळेचा सवाल आहे, शाळेमध्ये मुलं येतात आणि पडलं, जखमी झालं तर शाळेची जबाबदारी येणार.
आयश बंद कर 2 मिनिट.
शाळे काय म्हणणार, मग बंद ठेवा.
शेवगाव नगर परिषदेच्या गलथान कारभारामुळं जे काही जुन्या गटारीचे चेंबर केलेले आहेत ते या ठिकाणी लिकेज झालेले आहेत आणि त्या लिकेज झालेल्या चेंबरचं पाण्याचं तळं ह्या अशा पद्धतीने साचलेलं आहे आणि ते तळं साचलेलं असताना विविध वेळा या ठिकाणी नागरिकांनी निवेदन दिलंय, शाळेच्या वतीने निवेदन दिलं आणि शाळेच्या वतीने निवेदन दिल्याच्या नंतर बारकले मुलं आहेत, या ठिकाणी डेंग्यूचं प्रमाण वाढलेलं आहे, इतर झिंक रोगासारख्या रोगांचं प्रमाण वाढलेलं आहे, दुर्गंधी वाढलेली आहे, इथं डासांचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव आपल्या सगळ्यांना दिसतोय. आणि हे सगळं करत असताना नगर परिषदेच्या मुख्य अधिकाऱ्यांना वारंवार सूचना करून या ठिकाणी याच्यावर कोणताही तोडगा निघत नाही. जर येत्या 15 दिवसात तात्काळ या गटरीची दुरुस्ती झाली नाही आणि हे पाणी जर या ठिकाणचं तुंबलेलं पाणी जर निघालं नाही तर ह्या पाण्याच्या बादल्या भरून नगर परिषदेच्या दालनात टाकण्यात येतील आणि ही नगर परिषदेला निवेदन दिल्याच्या नंतरची ही मीडियाद्वारेची सूचना आहे आणि याच्यानंतर मी नगर परिषदेने तात्काळ कारवाई करावी, न केल्यास यापुढील काळात 15 दिवसाच्या आत नगर परिषदेच्या आत याच खड्ड्यातलं पाणी घेऊन नगर परिषदेच्या दालनात टाकण्यात येणार आहे आणि याची सर्वस्वी जबाबदारी नगर परिषद प्रशासनाची आणि या ठिकाणच्या गलथान कारभाराची राहील, एवढंच या ठिकाणी बोलतो.
प्रतिनिधी आयाज शेख, ATV news, Shevgaon.